मित्र, कर, आज कमी मित्र, वाईट जेव्हा मी आतमध्ये असताना माझी जिद्द सांभाळणारा माझ्यासाठी देव म्हणून उभा राहणारा माझा आज मित्र देवासारखा भावासारखा माझ्याकडून गेला बा, भरणे कारण की एक नऊ नऊ महिन्याची मुलगी आहे त्यांना आणि त्यांची पत्नी माझ्या बहिणीसारखी दोन्ही पण सकाळी उठलो संध्याकाळ झाली मला भावासारखे दोन्ही नवरा बायको मला आठवण काढायचे माझी आठवण काढायचे मला फोन करायचे माझा मित्र मला आज फोन करायला राहिला ना नाही